साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्नाभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्नाभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नाभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळो विद्या, धनार्थ्याला मिळो धन, पुत्रार्थ्याला मिळो पुत्र, मोक्षार्थाला मिळो गती. जपता गणपती गणपती स्तोत्र महामासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधाराने मराठीत पठाण्या अनुवादिले.